अ, मोठा गाव येथे आज जेटीचं भूमिपूजन झालेलं आहे. ही जेटी रोरोसाठी तयार केली जाते. याचाच अर्थ असा आहे की मोठा गाव येथून रोरो सर्व्हिस लवकरच सुरू होणार आहे. हा जो जलमार्ग आहे हा अनेक वर्षापासून याची मागणी होती, याची डिमांड होती की इथून एक जलमार्ग सुरू व्हावा, जलवाहतूक सुरू व्हावी आणि त्याच दृष्टिकोनातून आज या जेटीचं भूमिपूजन आपण केलेलं आहे. आणि ही जी अ, जलवाहतुकीचा मार्ग असणार आहे हा आत्ता सध्या तरी तात्पुरता मोठागाव टू ठाणे, ठाणे टू वसई विरार, मीरा भाईंदर अशा पद्धतीने हा रूट असणार आहे. या जेटी झाल्यानंतर इथून तुम्ही डायरेक्टली तुमची गाडी त्या रोरोमध्ये टाकून ती वसई विरारपर्यंत नेऊ शकाल, अशी ही व्यवस्था आहे. आणि भविष्य काळामध्ये हीच रोरो Dombivli टू नवी मुंबई एअरपोर्ट अशी जाण्याची देखील व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी आमचा देखील प्रयत्न आहे आणि शासनाचा देखील मानस आहे की इथून जेटीच्या माध्यमातून डायरेक्टली जलवाहतूक ही नवी मुंबई एअरपोर्ट म्हणजे Dombivliतील लोकांना वीस मिनिटामध्ये आपली गाडी घेऊन एअरपोर्टपर्यंत जाता येईल, असा हा जलवाहतुकीचा मार्ग आहे.